नमस्कार, India's Top News तीन जुलै दोन हजार पंचवीस. आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात ठळक बातम्या. सर्व विभागात अनुकंपा भरती करणार सी एम. आता शेतकऱ्यांसाठी न्यायालयाचा प्रस्ताव सादर. कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. घानामध्ये पी एम मोदींना एकवीस तोफांची सलामी व सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. भारत दुसरी कसोटी तीनशे दहा ऑब्लिक पाच. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या, ठळक बातम्या म्हणजेच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळेल.